हे सोन्या! ठिकाणी बोलबाला होणार आहे. चला
तानू दादा,
वाजले गाड्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. पहिली जोडी या मैदानावर पळते. बघूया किती वेळ नोंदवली जाणार आहे. चिपळूण तालुक्यातल्या सावर्डे गावात आलेली वासरं आहेत. बघा कशी सुंदर पळताय. अतिशय चांगली सुरुवात करतोय हा नौका नागरी आहे. जाऊ दे बाबा, पुढे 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 जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर रॅलिंग समय, रॅलिंग समय, जाऊ दे जोरात. अरे वा वा वा, अंतिम टप्प्यात आलेली जोडी आहे. येऊ दे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे. अतिशय जोरात. वा वा वा, अतिशय सुंदर जोरात सुटलेली जोडी आहे. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. ओंकार घाणेकर जबरदस्त असा कबड्डीपटू आहे. आज बैलांच्या पाटणं बघा कसा धावतोय. पडायचं नाही, नांगरी पडला दुर्दैवानं गती कमी होते. उठ उठ उठ, तुला उठावं लागेल, उठावं लागेल. उठला, घे आतल्या मैदानाला बाहेर घे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी जाते. जाऊ दे जोरात. पाणी जास्ती झालंय मैदानात, बहुतेक पाणी जास्ती झालंय.
आपल्या बैलाची सुट्टी थोडीशी उशिरा होते, पण निश्चितच चांगल्या प्रकारे बैल पळणार. आता जाऊ दे, जाऊ दे, रेलिंगला घासून जाऊ दे, शाबास. कोपऱ्यात कुठं नेतोय कर सरळ आणि आता ये सरळ. वा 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 वा, पहिला पल्ला तर नीट पार करतोय, अनेकांना उठवण्याचं सुद्धा काम करतोय. बाबा सरळ होऊ दे सरळ. जपत
तानू दादा,
शेख डावाची जोडी जिंकते मित्रांनो. अवधूत ज्याचा जॅकी आहे, जबरदस्त छकड्याच्या मैदानात गाजवणारी ही जोडी आहे मित्रांनो, जबरदस्त.
तानुदादा कुंभारखाणी.
वा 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 वा, पहिला टप्पा जबरदस्त जातोय. बैल अर्धा पाण्यात सिद्धू दादा बुडतोय, पण कसं मात्र नागरी आपला प्रभाव पडण्याला. हा नागरी आहे, डावाचा नागरी आहे, जबरदस्त नागरी आहे.
हरिकृष्ण त्यांनी जागा सोडायची.
जाऊ दे दादा, जोरात जाऊ दे.
तानुदादा कुंभारखाणी
वा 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 वा, अंतिम टप्प्यामध्ये आपली कमाल कडक खेळाचं प्रदर्शन करतोय तो अवधूत, जबरदस्त कामगिरी. वा आणायचंय, बघूया.
सत्तावन्न.
भैरी भवानी खेळशाची जोडी. हा हा हा, सुट्टी झाली आहे. ए बाहेर नको देवा, घे आतमध्ये देवा. जबरदस्त जोडी आहे, खेळशातवाल्यांची जोडी ऐकणार नाही. तेज तर्रार धावते मित्रांनो. पाण्याची उसळी एकच सांगून जाते की निश्चितच आजच्या या कुशवड्याच्या बळीराजा सहकारी संघटनेच्या मैदानावरती जबरदस्त पळणारा पांडे आणि हरणे आणि त्यांना धावण्याचं काम करतोय तो देवा.
ए देवा, हा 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 हा.
देवा पावलं कमी होता का बाय? देवा बावा पावलं उचल. देवा मंदावला, वेग मंदावला, देवा हसू नको. हा हा हा, जबरदस्त सुट्टी वाजली, जबरदस्त. वा, पळू दे जोरात, पळू दे, जबरदस्त जायला पाहिजे.
विजय विनायक कदम, विजय विनायक कदम
बावा पडला, होत्याचं कौत झाला.
किती उचले या?
ए बाबा वळव, बाहेर नको पळव, चारा खायला नको, जाऊ दे सरळ, वा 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 वा, या जाकीचं सिद्धू दादा कौतुक आहे.
विजय विनायक कदम, विजय विनायक कदम.
किती वेळा पडला पण पुन्हा एकदा रस्ता मात्र चोख या ठिकाणी पार करण्याचं काम करतोय. याची पावलं टाकण्याची हा प्रयत्न दादा वेगळा आहे थोडासा.
विजय विनायक
वा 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 वा, अंतिम टप्प्यामध्ये आता मात्र वेग वाढायला पाहिजे मित्रा. इथं थोडस पाणी मला वाटतं जरा जास्तच झालंय, थोडं पाणी जास्त.
सदतीस नंबर.
हे जाऊ दे जोरात. काय झालं?
ए भावा आकाश, काय बाय त्याला संबोधलं जातं, काय बाय कुठं गेला? ओ आकाश, बिगडीच्या माळावर सरायला काय, जाऊ दे आकाश जोरात.
निलेश दीपक तावरे.
शाबाश, नाद करायचा नाही आकाशचा. याच आकाशनं घाटी गटामधून कित्येक जोड्या, विशेष करून हिरा आणि बावड्याची जोडी, प्रेम बाबांची जोडी कायमस्वरूपी नंबरात बसवण्याचं काम केलंय आकाश. का हँडब्रेक ओढू नको, जाऊ दे बिंदास दिलखुलास. शाबाश, अंतिम टप्प्याकडे जोडी जाते या ठिकाणी दादांनी सांगितल्याप्रमाणे. वा वा, आपला बैल काय पिकअप घेतोय दादा.
अन्वी प्रवीण होमणे.
शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पाहतोय अफलातून जोडी नजरेमध्ये फिरणारी.
अन्वी प्रवीण होमणे.
आला आला आला, ऐकणार नाही. या जाकीचं कसं मित्रांनो वेगळं आहे.
जगदीश
पाण्याचा धोका वाढलाय तरी सुद्धा स्पीड बघा कमी नाहीये, पण निश्चितच अमोल गुरवचं कौतुक आहे मित्रांनो.
चोवीस झिरो एक. अतिशय सुंदर जोडी. हे भाई जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटले. बघूया भाई देवगडकर काय करणार, ज्यांना अनेक चकड्याची आपल्या चिखलाची मैदानं गाजवले. सुंदर असे दोन टन झाले. येऊ दे जोरात. वाडे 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 वाडे, बैलवाडे बैलवाडे, बाहेरच्या मैदानाला वाडे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला आला, अंतिम टप्प्यामध्ये आला. चोवीसचा रेकॉर्ड मोडणार का या ठिकाणी?
पण आजच्या या मैदानावर त्याचं कसं वेगळं असणार आहे बघूया. बरेच दिवसाची प्रतीक्षा.
कैलासवासी अनंत जाधव रावळगाव जिती उचलण्यासाठी या.
धामणाकांची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. ओंकार नावाचा हा जाकी आहे.
समीर चंद्रशेखर बडे कोसोमाने जिती उचलूया.
हो हो हो, ए सरळ कर, सरळ कर.
बंटी सावंत जामसूद.
शाबास, या जाकीचं मित्रांनो कौतुक आहे.
बंटी सावंत जामसूद.
आता जोरात जायला पाहिजे मित्र, वेग वाढायला पाहिजे, वेग मंदावून चालणार नाही.
सागर अनंत गुरव आरवली.
तुझ्या नावाप्रमाणे जयदेव धामनाकांच्या नावाप्रमाणे.
सागर अनंत गुरव.
हो बाबा, शेवटच्या टप्प्यात पडायला नको पाहिजे होतं, कारण
केदार वरदान किरण कदम रामपूर आपण जिती उचलायला.
कोण तुला संधी आहे, अजूनही संधी आहे मित्रा, उठायला पाहिजे.
सागर अनंत गुरव एकोणीस नंबर.
आज आला नावाडी होडीसारखा आला सीमारेषा.
सुट्टीला मना दादा, नंदे दादा. चल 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 चल, जबरदस्त. घे घे घे, बारक्याला आत घे, बारक्याला आत घे. येऊ दे जोरात. अरे आला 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 आला. बघा ड्रायव्हर पडून सुद्धा बैल घेतात. उठ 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 उठ. येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे. उठ, घे सोन्याला आत घे. सतरा सेकंद.
जबरदस्त कल्प्या, सुरुवातीपासूनच चाल धावायला पाहिजे. वा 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 वा, कुशिवड्याची जोडी आहे. गावण जोडी ऐकायची नाही, बघूया. माला ग्रुप कुशिवडे. वा, आतला बैल असा का करतोय कल्पेश, घे त्याला सरळ कर. शाबास. आता मात्र पळू दे. आपण पाहतोय गेले कित्येक वर्ष बाहेरचा जो बाळा बैल आहे तो आपला पळण्याचा तसाच विक्रम अबाधित ठेवतोय.
नेरुली निलेश नाचरे आबोले
पळू दे, जोरदार धावू दे. चल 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 चल. अंतिम टप्प्यामध्ये येते जोडी, बघूया. कल्पेशचा रोशन करायचंय.
तयार काय?
अर्धा चिखलात बुडलाय. तावाचं जाऊ दे, तावाचा बैल आहे.
नारायण खाके, नारायण खाके रेडी काय? नारायण खाके कुठे आहेत काय?
विराज बरोबर आहे, कशाला पुढे करतो बस. संजय आणि विराज सुट्टी करण्यासाठी दोन्ही कुशिवड्यातले हे उंदे तरुण.
रघुनाथ जुना बांधव
आणि मित्रांनो, हे हे बाबा चोवीस यांचा रेकॉर्ड बनायचा आहे. सिद्धू दादा तयार आहे. काय करतोयस कमाल, एवढ्या गतीनं जाऊन चालणार नाही.
तयार.
कासवानी सशाची शर्यत नाही मित्र. हे रोशन, जे कबड्डीमध्ये करतोस तेच करून दाखव.
या ठिकाणी सिद्धूदादाने पंचवीस हजार कशासाठी केले तर तुमच्यासारख्या या तरुण जातींना प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
हा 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 शाबास
त्यामुळे जो कोणी चोवीस झिरो एक चा रेकॉर्ड मोडेल त्याला पंचवीस हजार.
शाबास शाबास. चल, आता वाढवायला पाहिजे, आता वाढवायला पाहिजे. चल घडशी, रोशन घडशी. अरे तुझ्या नावातच रोशन पण आहे. अरे बाबा, शेवटी होडी होती, शेवटी शेवटी पडतो.
यानंतर प्रियांश पुढचा सर
हा जबरदस्त जोडी. चल मित्रा, जाऊ दे. चोवीस झिरो एक चा रेकॉर्ड बघायचा. हे सौरभ, वा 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 वा. सौरभ कशाला ब्रेक मारतोय? चल जाऊ दे गाडी. जबरदस्त जोडी. या ठिकाणी मी वेग मंदावतोय सौरभचा. सौरभ पावलं उचलायला पाहिजे मित्रा. बघणाऱ्याच्या खरंच या ठिकाणी नजरा आपल्याकडे वळल्या जात आहेत. आपण नजरेमध्ये किरण बनून राहिलं पाहिजे. अंतिम टप्प्यामध्ये जोडी, अंतिम टप्प्यामध्ये जोडी आहे.
पेदाई वाडकाई प्रसन्न कोकरे गदवी या
खूप वेग मंदावतोय.
ते दोन असतील. विनंती करतो की आप्पा शेलांचा या ठिकाणी सरपंचांचा यथोचित असा गुलाबपुष्प देऊन यथोचित असा सन्मान करूया.
रेडी
ए जॅकी तयार काय?
जाऊ दे जोरात.
नरेंद्र शिर्के दोन यानंतर रोहन कैलास भोड, वेदिका कैलास भोड, नंदकुमार गोंधळे
एक चल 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 चल. जोडी बादच होणार आहे ती. आला रिवर्स अडकला, रिवर्स बोलबाला होणार आहे. चला बघूया आकाश जाधव जाऊ दे जोरात. चोवीस झिरो एक चा जो रेकॉर्ड मोडणार त्याला पंचवीस हजार रुपये तो ड्रायव्हरला मिळणार.
जुने जुने घेतली चिठी उचलली नाही. दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर आहे ना? दोन नंबर.
रियाजभाई आलेले आहेत, त्यांचा सन्मान करून घ्या.
अनिल शिगवण बैलांकडे जायचं. अनिल शिगवण.
चला ही जोडी घ्या पुढे लाईनवर.
नाव सांग.
अरे जोडी घ्या लाईनवर पुढे.
निलेश दादा नागवेकर काय?
आकाश येतो, चल चल.
सतरा नंबर.
बकासूर बोलतोय बघा कुठे निघाला बकासूर.
आंबाड्याचा बकासूर निघाला मित्रा. चोवीस झिरो एकचा रेकॉर्ड मोडायचा. सिद्धू दादा ब्रिंदी लावलेलं पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस जिंकायचंय.
समर्थ सावली ऑन the spot.
पडून चालणार नाही, पडून चालणार नाही मित्रा. उठ, उठायला पाहिजे.
जबरदस्त जबरदस्त.
वा वा वा, या स्पर्धकानं खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये जान आणले मित्रा.
चाळीस नंबर समर्थ सावली.
चल आता मात्र पावलं तुझी जोर. अडचण दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. एक चांगली जोडी सुटली होती, चांगला स्पीड घेतला होता, वेगवान जोडी अंतिम टप्प्यामध्ये दाखल. जोडी सुटते. पालघरमध्ये या जोडीनं पाचवा क्रमांक पाडला होता. या ठिकाणी सिद्धू लाटचं कौतुक आहे. चाल जाऊ दे जोरात. शाबास मित्रा, धडपड शेवटपर्यंत.
रोशन सुहास ब्रिक
हा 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 हा.
ड्रायव्हर धावतोय का ढोपरावर चालतोय?
कधी ढोपरावर चालतोय. हो, आता होळी झाली बिचाराची, बुवा उठायला पाहिजे. तुझा कौतुक आहे मित्रा. खऱ्या अर्थानं अडचणीचा प्रवास पार करतोय, अडचणीचा पल्ला पार करतोय.
सत्तावीस सत्तावीस नंबर.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. खऱ्या अर्थानं राजा आणि सर्जाचा साज पळतोय. आकाश दुधम जोडी पळवतोय. आज बघूया चोवीस झिरो एक चा रेकॉर्ड मोडणार का? ड्रायव्हर मात्र पडतोय. दुर्दैव, खालच्या पट्ट्यात पाणी जरा जास्तीच होतंय. अरे मुशीवर उभे राहिलेले, पाणी जाऊ दे खाली, मुशीवर बाजूला रेनकोट घातलेला निळा हिरवा
तिकडे तिकडे कोणाचे झाले?
ए बाबा रेनकोट वाले, निळा आणि हिरवा, मुशीवरचा पाय काढा मित्र.
कोण आहे अजून?
ड्रायव्हरला पंचवीस ऑलरेडी अगोदरच लावलेले आहे. बघूया जोडी काय करणार.
ए, जाकी इशारा करायचा तयार असेल तर.
ओमकार घाणेकर, ओ हरेकरांना हा बैल सगळा करतून दाखवतोय. जबरदस्त जोडी आहे. पिंट्या, हा हा हा, ओंकार चल चालायला पाहिजे. बहुधा कबड्डीमध्ये do or die साठी ज्याचा वापर केला जातो असा कोण बळा सुपुत्र ओंकार घाणेकर डुबक्या मारतोय.
वाढव वाढव वाढव
जबरदस्त, नाद नाही करायचा, चल वाढायला पाहिजे स्पीड मित्रा. अंतिम टप्प्यामध्ये हो, वा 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 वा
वाढव वाढव वाढव.
जबरदस्त अंतिम टप्प्यामध्ये येऊ नये. हा गोल पडतोय, पडतोय. बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडी उशिरा झाली.
बंटी सावंत त्याच्या डाव्या बाजूने यायचे.
ओंकार जाऊ दे. वा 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 वा, हा ओम पडणार, कारण हा बैल आहे ओम संजय शिकवणाचा. नाद नाही करायचा.
हा, तुमच्या गावातला आहे ना?
जबरदस्त जोडी म्हणजे अप्रतिम धावणारी जोडी आहे. वा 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 वा,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. चल, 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 चल.
हो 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 दुर्दैव बैल इथं फुसकांतोय, पण जाऊ दे पुढे जाऊ दे. बैलाला गती जबरदस्त, मैदान थोडस कमकुवत वाटते कारण बऱ्याच ठिकाणी रुपन होते. वासरू बघा काय वेगाच आहे. परत एकदा पडतोय. दोन दोन वेळा बैल मुस्कांतायत. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त गतीची बैल आहे.
चल चॉकलेटला वाढव, चॉकलेटला वाढव. जबरदस्त सावकारला घे, चॉकलेटला वाढव मित्र. अमोल गुरव, अमोल गुरव. वा काय वासराय, देखणे वासराय मित्रांनो. या त्याचे हे रोशन, वा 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 वा, पिस्टल लाद घे मित्रा. पावलं उचलायला पाहिजे, ज्याची.
पावलं भरभर भरभर उचलणार.
एक मिनिट हॅलो वैभव दादा.
भाई देवघरकर या जोडीचा जॅकी आहे. भाई जोरात जाऊ दे.
सिद्धवाय
उड्या कसा मारतोय बघा. एक जॅकी पण या जोडीच्या पाठीमागे पळत असताना अप्रतिम पद्धतीने उड्या मारण्याचं काम करतोय मित्रांनो. अंतिम टप्प्यामध्ये जातोय, कारण दुसरा टप्पा पार केल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जोरदार जावं लागणार आहे. थोडासा अडचणीचा अडचणीचा प्रवास तयार होतोय मित्रांनो, तरी सुद्धा त्याच्यावर मात करून भाई देवघर सारखा आज
जोरात जाऊ दे जोरात. जोडी नंबर अठ्ठावीस वेदांत विक्रांत नाईक नारकर जोडी ट्रॅकवर घ्या. दादा नारकर आपली जोडी ट्रॅकवर येऊ द्या. जोडी सुटली.
दादा नारकर
सुंदर जोडी पळते, सुंदर जोडी पळते बघा या ठिकाणी नाशिकल्या जोशांची जोडी पळते. बघूया चोवीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार का? ड्रायव्हर पंचवीस हजार रुपये कमवणार का? सिद्धू दादा वाट बघताय, कोण चोवीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार आणि कोण पंचवीस हजार घेणार. हा चोवीसच्या पुढे गेला. जबरदस्त बघूया या ठिकाणी चिपळूण तालुक्यातल्या बोरगाव मधून आलेली जोडी आहे. रोहित घाणेकर ड्रायव्हर आहे. आणि जोडी पळते, जबरदस्त जोडी पळते, जबरदस्त. म्हातारा बैल बघा कसा जातोय. पहिल्यांदा जोरदार टाळ्या होत्या म्हाताऱ्या बैलासाठी. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. घे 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 आत घे. आला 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 रोहित घाणेकर आला. येऊ दे येऊ दे येऊ दे. अरे वा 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 वा.
काय झालंय?
ए नाच्या, काय झालं? घे आत घे अमोल. अमोल या ठिकाणी नाचा आणि चेटूकची जोडी आहे. फिरो फिरो फिरो. बघा चेटूक कसं पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आशिष सपकाळांचा चेटूक पळतोय, ज्याने या स्पर्धेला दहा बक्षिसं दिलेली आहेत त्या आशिष सपकाळ यांचा लाडका चेटूक आतनं पळतोय बघा. जबरदस्त, येऊ दे जोरात. आला आला. चोवीस सेकंदाचा रेकॉर्ड जातोय की काय? अंतिम टप्प्यामध्ये आवडेल त्या जॅकीला सिद्धू दादा तो जॅकी म्हणेल तेवढ्या किमतीची बैलजोडी घेऊन देणार.
मित्रांनो टाळ्या बाजूच्या, कारण हा शेतकऱ्यांचा खेळ आहे. ते सिद्धू दादाने बक्षीस लावलंय तर जबरदस्त आहे. हा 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 रुपेश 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 शिंदे.
हा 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 येऊ दे येऊ दे येऊ दे जोरात. ए सुंदर राजा, जाऊ दे जोरात. घे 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 राजाला आत घे, राजाला आत घे. काय झालं? बैल मोडत का नाही? बैल मोडत का नाही? मुन्ना राजाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव जोरात. घे राजाला आत घे, राजाला आत घे. घे, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. अरे अरे अरे, दुर्दैवानं जिथं ओंकार पडला तिथंच मुन्ना पडला.
जोडी आहे आपण पाहतोय राम होमडे आग्र्याचा समुद्र आहे. मित्रांनो दोन हजार तेवीसच्या गाजवलं. चोवीस मध्ये आपण पाहिले वाडा वेसरांच्या स्पर्धेमध्ये इंदूरकरांची जोडी ज्याने अव्वल आणली दोन चाकी नाद करायचा नाही.
दादा रेकॉर्ड ब्रेक होणार. म्हातारा संग्राम, म्हातारा संग्राम आला.
जबरदस्त. वा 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 वा. जाऊ दे रामू, जाऊ दे. वा, अंतिम टप्प्याकडे.
तेवीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट ड्रायव्हर रामो हुंदे पंचवीस हजाराचा मानकरी होतोय.
मित्र हा हा सुट्टी जोरात झाली, बैलाने रिवर्स गिअर टाकला. जाऊ दे, अडखळू दे नको, जाऊ दे पुढं. काटकरांची जोडी आहे, हे गावची जोडी आहे मित्रा. सगळे काना कोपरे कशाला घेतोय? पळू दे, पळू दे, पळू दे. वा वा वा, नागऱ्याचं कसं आहे मित्रांनो, रिवर्स गिअर पडला की पुढे नेणं सोपं नाहीये. आणखी दोन मित्रा, जाऊ दे. सडपातळ बाट्याचा जॅकी आहे, पण त्याच्या पावलाची ताकद आपण ओळखू नाही मित्रांनो. आज जबरदस्त नाद करायचा नाही. काटकरांची जोडी आहे, सुजल काटकर हे गाव. मित्रा गती मंदावते, वाढायला पाहिजे.
हे सगळ्या
जाऊ दे साड्याला पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. चल देवा देवा घे, देवा आत घे, देवा आत घे, घे त्या संग्रामला आत घे.
देवा देवा जबरदस्त या मैदानामध्ये आपल्याला चालू आहे.
हो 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 आता बैल बघा. हा हा येऊ दे, येऊ दे चालेल. दे देवा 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 देवा. चा, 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 चा. आला आला देवा आला
देवा रे देवा देवा. हे सोने
वा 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 वा, राजा बघा, हाच तो सुरेश भुवन जो आपल्या मैदानावरती त्यानं कसं दाखवलं होतं, पाण्यावर जाता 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 आला होता आणि तो सुरेश भुवन. हे सोन्या, हा राजा, जाऊ दे जाऊ दे. हे सूर्यदा तो संख्या पुष्पाची जोडी हाणतो अप्रतिम पद्धतीने चालवणारा.
आला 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 आला.
हो हो, अंतिम टप्प्यामध्ये जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वा वा वा, हो हो, आकाश दुधाम नाद करायचा नाही.
जाऊ दे जाऊ दे आकाश जाऊ दे पुढे.
जबरदस्त आकाश दुधम, शेवटपर्यंत आपला स्पीड असाच राहिला पाहिजे मित्र. वा वा वा, तोडीस तोड तोडी जाते सिद्धू दादा.
हो आला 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 आला.
बघा कशी तोडी जाते, जबरदस्त तोडी. आकाशचा नाद करायचा नाही मित्रांनो.
हो आकाश घ्या फिरव, आकाश फिरव.
रेकॉर्ड हे तोडण्यासाठी जोडी सुटली.
आला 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 आला.
ड्रायव्हरला काय दिसत नाही, जॅकीला काय दिसत नाही, नवीन जॅकी होता.
चला जोडी. हे शंकर, चल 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 चल. हे बाहेरच्या मैदानात आत घे, बाहेरच्या मैदानात आत घे. अरे अरे ड्रायव्हर पडतोय. उठ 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 उठ. जोडी एक नंबर आहे पण ड्रायव्हर कमी पडतोय.
जाऊ दे अमोल, अमोल चाल. शंकरचा नाद करायचा नाही, जबरदस्त पळताना आपण असू द्या. अप्रतिम पळताना आपण पाहतोय, अंतिम टप्प्याकडे जोडी जातीये.
जबरदस्त जोडी सुटले. जय चित्तर. घे घे घे, राजा लागले, राजा लागले, बाहेरच्या मैदानात आत घे. बघूया मुन्नाने जर रेकॉर्ड तोडला तर सिद्धू दादा वाट बघतोय. येऊ दे जोरात. मुन्ना बाहेरचा बैल कमी पडतोय. हे त्याला आत घे, त्याला आत घे. येऊ दे राजाला आत घे. चित्तर आला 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 आला, मुन्ना गुरव आला. आणि तो टप्प्यात परत तिथंच येऊन तो पडतोय. दुर्दैव.
वा वा वा, या जॅकीचा मित्रांनो नाद करायचा नाही. हा जॅकी खातो काय मित्रांनो, चाल वळव आणि बाबा मित्र जोरात पळव, जोरात जायला पाहिजे.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
वा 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 वा, कडून जातोय तरी सुद्धा जोरात जातोय.
आला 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 आला.
या मित्राचं कौतुक आहे खऱ्या अर्थानं. सुरेश भुवन, वा जोरात जाऊ द्या मित्रा. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. वा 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 वा, नाद करायचा नाही.
आहा, पण मोर्या आणि पिंट्याची जोडी ओंकार घाणेकर आज या जोडीवर कमाल करतो का बघूया. ओंकार टिकायला पाहिजे. ओंकार टिकला तर जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. अरे मोरा बघ कसा पळतोय, जबरदस्त.
ए
ओंकार टिकायला पाहिजे, ओंकार टिकायला पाहिजे. टाळ्या होऊ द्या. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. एकवीस एकसष्ट.
बघा, मी बघाशी पवार साहेब सांगितलं होतं एकवीस देखील रेकॉर्ड होणार.
दादा सगळे रेकॉर्ड ब्रेक केला ना ओंकार घाणेकरनी काय बोलताय?
सूरज भाईजे, जाऊ दे सूरज, सूरज काय हा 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 सूरज म्हणजे बाळे पाहिजे. उत्तम प्रकारचा नांगरी आहे मित्रा. या ठिकाणी मात्र
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
बाहेर पडतो आकाश.
बाबऱ्या बाबऱ्या गुडपाटला, बाबऱ्या गुडपाटला. तरी पण वजीर
चुकीची झाली, पण या ठिकाणी आकाश विलंब कौतुक आहे. चल सगळ्या हा हा वजीला घे, आता मात्र जोरात पळू दे. आकाश आकाश बराचसा वेग मंदावतोय, वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, भाव वेगवान व्हायला पाहिजे. या ठिकाणी आप्पा सेलर यांनी दोनशे रुपये पाचशे. अंकित ओके, अंकित ओके. बघूया ही जोडी कशा प्रकारे आता जबरदस्त आतापर्यंत ती चांगली पळवली आहे. बघूया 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 पुढची जोडी.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात. चल, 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 चल.
पुढचा
चला पन्नास पन्नास नंबर कृष्णा शिंदे.
जबरदस्त जोडी जबरदस्त.
आली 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 आली. पलाव पलाव पलाव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
पन्नास जोरात. बघूया परत एकदा अमोल गुरव या ठिकाणी काय करतोय.
जबरदस्त जबरदस्त बाहेरचा बघा दादा, आतला सोन्या जबरदस्त चालतोय. वैभव शिंदेचा सम्राट आणि घाणेकरांचा सोन्या. नाद करायचा नाही. चल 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 चल, आकाश उदम पावलं उचल मित्रा, जबरदस्त जोडी आहे.
एकावन्न नंबरची जोडी या पुढे. अमोल बाटे जुना जाणता ड्रायव्हर आहे. चला बावन्न नंबर आले का पुढे? चल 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 चल. वाडे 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 मुन्ना वाडे वाडे परतान झालं वाडे. आला आला पांडे आला पांडे आला. ए हर्या चल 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 चल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला. येऊ दे अंतिम टप्प्यात. बैल थोडासा मुस्कानतोय.
हे मया चल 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 चल.
ही जोडी जर पहिल्या नंबरात आली तर सिद्धू दादाकडून एक लाखाचं बक्षीस आहे.
हे जोडी बाहेर जाती हो.
आला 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 देवा गुरु चांगला प्रयत्न करतोय. बघूया देवा, गती वाढवायला पाहिजे, गती वाढवायला पाहिजे. ड्रायव्हर पडला दुर्दैवानं.
पाहिजे, वेग वाढायला पाहिजे मंदार, वेग वाढायला पाहिजे. बंटी जाधवांची भागडे.
जोडी आहे. चल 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 चल. जोडी नंबर कैलासवासी सुरेश हरेकर तुरे सत्तावन्न नंबर जोडी घ्या पुढे. घ्या घ्या पुढे लाईनवर घ्या.
गोट्याने साहेबा
चल जोडी पुढे या, तू जोडी पुढे या. टायमर.
या ठिकाणी बाबूदादाचं कौशल्य आहे. बघूया बाबूदादा कशा प्रकारे ही जोडी वाकण्यामध्ये सहज शक्य करतात. बाबूदादा जाऊ दे जोरात. हा हा हा.
पुढची जोडी खाली येऊ द्या मंगेश.
जोडी नंबर अठ्ठावन्न हरिचंद्र पावसकर वाडा वेसराड. अठ्ठावन्न नंबर पावसकर.
ड्रायव्हरचा आणि अधिकाऱ्यांचं कॉम्बिनेशन जुळलं. बाबा नवीन आहे, तुम्ही पावलं उचलली.
हो शिकवल थांबा ती जोडी. तू पुढची जोडी काय?
चला जोडी नंबर एकोणसाठ वाघजाई प्रसन्न वळके.
तो पडला तिथं तो मग
वाघजाई प्रसन्न वळके जोडी घ्या खाली. एकोणसाठ नंबर. साठ नंबर साठ नंबरला भैरीचंद का अरुण ओढे शिरवली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
साठ नंबर अरुण ओढे शिरवली. साठ नंबरची जोडी घ्या खाली.
एक मिनिट, ही जोडी पुढची जोडी सांग सांगा.
साठ नंबर अरुण ओढे.
साठ नंबर जोडी.
जाऊ दे पुढे. साहिल चालते जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. चला एकसष्ट नंबर आदर्श दोस्ती ग्रुप कळमस्ते जोडी.
जोडी उद्या आदर्श दोस्ती ग्रुप.
भीमनगर कळमस्त्यातला साथ सुटलाय. चला पुढची जोडी बासष्ट नंबरला अमोल गुरु मार्लेश्वर प्रसन्न या पुढे.
ए रुपया जाऊ दे, जाऊ दे.
बघूया छोटा जाधव काय करतो. जोडी गेली नाही. चला त्रेसष्ट नंबरला बालाग्रुप कुशिवडे.
चल सुरत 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 चल जाऊ दे. ए छोटे जाऊ दे. चल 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 चल. शाबास. या सूरज जाधवचं कौतुक आहे मित्रांनो. अनेक अडचणीच्या प्रवासावर मात करणारा हाच तो सूरज म्हणजे छोटा जाधव. अंतिम टप्प्याकडे होतो मित्रांनो. चल चला पुढची जोडी येऊ द्या, पुढची जोडी येऊ द्या.
खाली.
वाजले, दोन्ही काळ्या रंगाची ही वासरे. करण कडाला कशाला जातोय? ये पुढं. चल चल जाऊ दे.
जालिंदर कदम जोडी खाली येऊ द्या.
जालिंदर कदम मुरडा पासष्ट नंबर जोडी खाली घ्या.
चांगली जोडी पळते, चांगली जोडी पळते. हा बाबा पडला. चला यानंतरची जोडी मुरडा बोले.
किरण कदम जोडी येऊ द्या. येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या.
ड्रायव्हर पडून सुद्धा सुंदर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर जोडी पळते. योग्याला आतमधली गर्दी वाढली. टायमरला आतमध्ये जोडी दिसायला पाहिजे. सगळ्यांना मागे करा, टायमर जवळ गर्दी नका. चला जोरात. अमोल गुरव बघूया रामपूरकरांचा साथ कसा पळवतोय. चला चल. अतिशय सुंदर जोडी पळाले. बघूया या ठिकाणी काय होणार. शेतीवाली जोडी सुटली. सुजित वेळले नामांकित ड्रायव्हर आहे. बघूया काय करतोय या ठिकाणी. गोल्या आणि गौरीची जोडी आहे. गौरी आणि गोल्या येऊ दे जोरात. चला पुढची जोडी घ्या. स्वप्नील कांबळे तुरुंबव. स्वप्नील कांबळे तुरुंबव जोडी घ्या. जोडी सुटले. योगेदा आहे तिथल्या बाजूला करा. टायमरला तिकडे जाता येत नाही. या आतमधले प्रेक्षक बाहेर काढायला लागणार आहे. आप्पा भागडे.
हॅलो.
जोडी बाहेर न बाहेर न जाते, बाहेर न बाहेर न जाते.
चल बाबल्या जाऊ दे, चल जोडी जबरदस्त जोडी या ठिकाणी बघतोय आपण. बाबल्याची जोडी असतोय, यानंतरची जोडी आहे. जाऊ दे जबरदस्त जोडी, या जोडीला बऱ्याच मैदानावर बाजी मारलेली आहे. चल साहिल, यानंतरची जोडी आहे ती वाघसाई प्रसन्न तुरे.
तुरळची जोडी आहे. मस्त. तुरळची जोडी सीमारेषेवर
संकेत
हा जोडी सुटले. चला
जाईल, जातील जातील जातील. बाहेरचा बैल भारी आहे हो. चल पुढची जोडी घे, पुढची जोडी येऊ दे. नाव सांगा. तो थांबा.
जोडी क्रमांक चौऱ्याहत्तर काळी श्री दुबे हातीव.
आणि शंकर पळतोय. चला लवकर. ऐंशी नंबरला विलास पाचते असुरडेवाले जोडी घ्या पुढे. जाऊ दे मुन्ना, गती वाढव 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 वाढव. ऐंशी नंबर पाचशे आले काय? पाचशे या पुढे.
सिटी वाजवा, चल रघु जाऊ दे. सरळ कर सरळ कर सरळ कर, चल चल जाऊ दे. वा वा, आतलं वासरू छान आहे, चांगलं पळतंय. यानंतरची जोडी
सोन्या ड्रायव्हर टिकला ना तर सोन्या कमाल करू शकतो. बघूया काय करतो ढोकरलीतल्या तेजा दादाचा सोन्या. गेला गेला, फिरला फिरला. अरे अरे अरे, दुर्दैवानं बैल पाण्यात जातोय. चला जोडी नंबर त्र्याऐंशी शिवशंभू प्रसन्न सरण. सरणवाले जोडी घ्या पुढे. संतोष
सुटते, चल बाहेरचं ढेकळं आहे, ढेकळं चल बोलू दे. शाबास, बाहेरच गेलं ढेकळं. वाट वाट
चल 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 चल. सोन्याला पुढे कर, सोन्याला पुढे कर. मिलिंद गोमानेची आज कसरत आहे. बैलांच्या उंची एवढे पाणी
मिलिंदा जाऊ दे, मिलिंदा तुला आज उठावंच लागेल.
उठ मिले, उठ मिले, उठ. एवढे जोरात, एवढे जोरात. पाणी कायच्या काय वाढले, पाऊस पण आलाय. एवढे जोरात उडे उडे. चला समीर शेख तावडे जोडी का मैदानात. समीर तावडे. चल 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 चल. छकड्याला धावणारा बैल आहे. बांधार बांधार कुठे जातोय? आधी ये त्याला, आधी ये. बाहेरचा बैल उशिरा सुटला.
बघा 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 स्पीड बघा. साहिल तिकडे खूप कठीण आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या पद्धतीचा स्पीड, पण साहिलला जमत नाही.
नांगर
शेवटपर्यंत जीवाचा आटापिटा करतोय मित्रा.
एकोणनव्वदची जोडी, एकोणनव्वद सुकाई देवी कुत्रे. एकोण
नितेश शिर्के चल नितेश जाऊ दे जोरात. शाबास नित्या, कोपऱ्याचा समुद्र आहे नित्या, जाऊ दे जोरात चल. शाबास शाबास, कुठं राहिला याला काय? चल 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 चल, बंड्याला सरळ कर, बंड्याला सरळ कर नित्या. पिंट्या कमाल करतो, पिंट्या कमाल करतो.
हा बघा ओंकार घाणेकर जो अजून एक नंबरात आहे. बघूया रामपूरच्या बोटक्याला गुलाला थांबणार का? अरविंद शेठ जाधवांना बाहेर काढणार का? तरी चुरेसा ओंकार घाणेकर. ओंकार उभा राहा, उभा राहा. जबरदस्त आला, उभा राहा, उभा राहा. एवढे एवढे एवढे. अरे अरे अरे, बैल पडला.
आ.
उठ, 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 उठ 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 उठ, अजून चान्स आहे. अरे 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 अरे, दुर्दैव तिसरं सुटले वा.
हो हो हो
ड्रायव्हर जागेवर पडला.
सौरभ सौरभ.
हे संजय, जाऊ दे जोरात. उम्या दादाला आवाज दिला नाही. संजयाला ड्रायव्हर उभा राहणार का? कुठे जा? हे बाबन, बघूया सिद्धू गोपाळ काय करतोय. सुरुवातीला बैल ठेचकाळतोय, नांगरी ठेचकाळतोय, पण त्याच्यामध्ये ताकद आहे, त्याच्यामध्ये क्षमता आहे. तो सिद्धू गोपाळ मात्र दुर्दैवाने पडतोय.
चला.